अर्जुन ओमचं काय चालू आहे तेवढं ऐका फक्त.
गिरीश के पप्पा का सुनेगा गाना?
सकाळचे वाजले होते सात, पाणी भरायचं होतं वावरात, त्यात आपल्याला जायचं होतं गावात. तर कसं आहे पब्लिक, मी तुमचा लाडका के बी ब्लॉगर. आज मकाला पाणी भरायचं होतं, त्याच्यामुळे काय गेलं मोटर चालू करायला. त्याच्या तिथं खेळत होती माऊ. मग म्हणलं आधी पाणी भरून घेऊ. मग म्हटलं आपल्याला पाणी भरायचं, मग व्हिडिओ कोण काढेन, त्यासाठी मावा एका झाडाला लावून ठेवला. मग गेलो बाहेर द्यायला. आज आपल्याला पाणी भरून झालं, जायचं होतं आपल्या गावातल्या शाळेत. तर आपण भेटू डायरेक्ट शाळेमध्ये. तर मित्रांनो, ही आपली शाळा, या शाळेमध्ये आपण पहिली ते दहावी शिकलेलो आहे. तर मित्रांनो, आधीच होती गॅदरिंग, त्यासाठी आपण आलो होतो. तेवढ्याच तिथं गौरव आला. त्याच्या तिथं प्रणवचं आणि युवराजचं काहीतरी चालू होतं. त्याच्यात हा कृष्णा काय करतो बघा. समोर गॅदरिंग चालू झाली, इकडे सोमच्या काहीतरी फोनमध्ये बोटं घालायचं काम चालू होतं. स्टेजवर पोरं नाचत होते.
झटपट पटापट लक्ष्मी जी घर के अंदर प्रसन्न होके अंदर आएंगी.
त्याच्या तिथं अर्जुन ओमचं काय चालू आहे तेवढं ऐका फक्त.
गिरीश के पप्पा का सुनेगा गाना?
हाँ, सुना ना.
मग काय थोडं गॅदरिंग बघितली.
झालो ग तुझा फॅन मी खरा, स्वॅग तुझा लय जबरा.
गॅदरिंग पाहून झाले म्हणलं आता जावं घरी. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तर आपण भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये. लवकरात लवकर आपल्या आयडीला फॉलो करून घ्या.